नवरात्रीमध्ये घराच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला या वस्तू लावायच्या आहे. अगदी सोप्या, तुमच्या घरातच असणाऱ्या या वस्तू आहे, पण त्या तुम्हाला मुख्य दरवाजाला लावायचा आहे. त्याचा खूप तुम्हाला फायदा होईल. मुख्य दरवाजा आपल्या घरासाठी सर्व काही असतो आणि त्यातूनच सकारात्मक नकारात्मक ऊर्जा, सुख दुःख हे आपल्या वाटेला येत असतात. त्यामुळे नवरात्रीच्या अशा शुभ दिवसांमध्ये तुम्हाला ही एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. काही वस्तू तुम्हाला मुख्य दरवाजाला लावायचा आहे. बघा, आता सगळे सणवारांचे दिवस सुरू होणार आहे. नवरात्र आहे, त्यानंतर कोजागिरी पौर्णिमा, दिवाळी. घराचा मुख्य दरवाजा हा सगळ्या ऊर्जांचा केंद्र मानला जातो. मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरातल्या प्रत्येक वस्तूमध्ये त्याची काहीतरी ऊर्जा असते आणि घरामध्ये जर चुकीच्या ठिकाणी चुकीच्या वस्तू ठेवल्या तर मग वास्तुदोष निर्माण होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये अडचणी यायला सुरुवात होते. मग आपण इकडे तिकडे बघतो की का होतं असं, का होतं असं, पण प्रॉब्लेम आपणच क्रिएट केलेला असतो. त्यामुळे बघा, आता सणवारांचे दिवस सुरू होत आहे म्हणून मुख्य दरवाजाच्या बाबतीत महत्त्वाची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. घराच्या मुख्य दरवाजावर जर तुम्ही काही या महत्त्वाच्या गोष्टी ठेवल्या, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, धनसंपत्तीची वृद्धी होते, नकारात्मक लोकांचे वाईट नजरा, करणी, बाधा या गोष्टी आपल्या घरापासून दूरच राहतात. आणि जेव्हा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरापर्यंत येत नाही तेव्हा सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होऊन आपल्या घरातलं वातावरण इतकं आनंदाचं होतं की मग घरामध्ये कसलीही कमतरता राहत नाही. आणि ज्या घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं ना, तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. आता कुठल्या वस्तू आहेत तर सगळ्यात पहिले म्हणजे स्वस्तिक. आपल्याला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे पहिले, त्याच्यानंतर त्याच्यावर गंगाजल गोमूत्र टाकायचं आहे, शिंपडायचं आहे, उंबरठा पण पहिले स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजावर तुम्हाला मध्यभागी समोरच्याला दिसेल अशा एवढ्या इतपत खाली तुम्हाला हळद आणि कुंकवाने मिश्रित स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये चार थेंब द्यायचे आहे, बाजूला दोन रेषा काढायच्या आहे. कोणत्याही शुभ कार्यामध्ये पूजेमध्ये स्वस्तिक चिन्ह काढलंच जातं, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी खूप मदत होईल. आणि स्वस्तिक चिन्ह हे तुम्ही दोघं साईडला दोन किंवा मध्यभागी एक काढलं तरी पण चालेल. यामुळे मंगलमय गोष्टी तुमच्या घरामध्ये घडतील आणि कोणाचीही वाईट नजर तुमच्या घराला लागणार नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. थोडंसं गोमूत्रामध्ये हळद मिक्स करून त्याच्याने आपण जसं सारवतो त्याप्रमाणे तुम्हाला उंबरठा सारवायचा आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे वाईट गोष्टी ज्या आहेत त्या घरामध्ये येत नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घोड्याची नाळ. घोड्याची नाळ घरासाठी खूप लकी मानली जाते. घोड्याची नाळ नेहमी मुख्य दरवाजाच्या वरती तुम्हाला लावायची असते. यामुळे सुख संपत्तीमध्ये वृद्धी होते, आपलं नशीब, घरातल्या सगळ्यांचं नशीब चमकतं, त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळतं. घोड्याची नाळ कुठे मिळेल तर जिथे देवांचं सावा सामान मिळतं तिथे तुम्हाला ही नक्की मिळेल. यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला हळद आणि कुंकवानेच शुभ लाभ असं लिहायचं आहे. बघा, रेडीमेड शुभ लाभ पण मिळतं, पण ते घेण्यापेक्षा तुम्ही लाल चंदनाने किंवा साध्या आपल्या चंदनाने, अष्टगंधाने किंवा हळद आणि कुंकवाने तुम्ही शुभ लाभ लिहायचा आहे. शुभ लाभ लिहिलेलं तुम्ही चिन्ह चिटकवण्यापेक्षा हाताने तुम्ही काढा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप चांगला नफा होतो, फायदा होतो. शुभ लाभ हे सौभाग्याचं प्रतीक आहे. शुभ लाभ काढल्यामुळे घरामध्ये शुभ गोष्टी घडतात.
यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे मुख्य दरवाजाला तुम्हाला तोरण लावायचं आहे. इतर कुठलं पण डेकोरेटिव्ह तोरण लावण्यापेक्षा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला आंब्याचे पानं, अशोकाचे पानं आणि झेंडूच्या फुलांचं तुम्हाला तोरण लावायचं आहे. यासोबतच कवड्यांचं तोरण नक्की लावा. कवड्यांमुळे माता लक्ष्मी आकर्षित होते. देवीच्या ठिकाणी आपण कवड्या बघितल्या असतील. तुमच्या इथे जवळ कुठे मिळालं तर अतिउत्तम, नाही तर कवड्यांचं तोरण मागवण्यासाठी मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडे तुम्हाला मिळू शकेल. आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा तुम्ही लावू शकता, ते सुद्धा चालेल. आणि बघा, जुनं कुठले वाळलेले फुलं वगैरे असतील तर ते तोरण आजच तुम्ही काढून टाका. यामुळे खूप वाईट परिणाम. आपण ते तोरण चांगल्या गोष्टीसाठी लावतो पण नंतर बघत नाही, महिना महिना दोन महिना तसंच त्याला जाळाजळमट लागलेलं असतं. तर ते पहिले काढून टाका तुम्ही आणि स्वच्छ तुम्ही फ्रेश फुलांचं किंवा आंब्याच्या पानांचं, अशोकाच्या पानांचं तोरण लावलं तरी पण चालेल. आणि कवड्यांचं तोरण जमलं तर नक्की लावा. यानंतर महत्त्वाचं म्हणजे तांब्याचा सूर्य. घराच्या मुख्य दरवाजाला तुम्ही आतल्या साईडने तांब्याचा सूर्य लावायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते आहे. तांब्याच्या सूर्यामुळे घराला वाईट नजरेपासून, नकारात्मक ऊर्जेपासून घराचा बचाव करता येतो. यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो. आणि तांब्याच्या सूर्याचा खूप फायदा आहे, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे. आत्ता फक्त एवढंच सांग सांगेल की शुभ दिवस सुरू होत आहे, तर त्यामुळे तांब्याचा सूर्य तुम्ही मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडने तुम्ही वरती लावा. माझ्या घराला पण मी लावलेला आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. यानंतर दिवा. बघा, आपण कुठल्याही पूजेची सुरुवात दिवा लावून करत असतो. दररोज संध्याकाळी तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दिवा लावायचा आहे. तुम्ही पणती लावा, स्टीलचा दिवा लावा, पितळाचा दिवा लावा, तेलाचा लावा, तुपाचा लावा, चालेल, पण दिवा लावायचा आहे. जसं आपण दिवाळीमध्ये रोज दे-, घराच्या बाहेर पणती लावतो त्याप्रमाणे तुम्हाला दिवा जो आहे घरामध्ये लावायचा आहे. संध्याकाळी मुख्य द्र-, प्रवेशद्वाराच्या बाहेर दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे तुम्हाला हे काम नक्की करायचं आहे. यानंतर रांगोळी काढा. छोटी मोठी फार अगदी सुंदर रंग भरलेली रांगोळी मी म्हणत नाही, जमल्यास तुम्ही वारांची रांगोळी काढा किंवा अगदी एक छोटंसं फूल, पा-, लक्ष्मीचे पावलं, हे गोपद्म, असं काहीतरी तुम्ही रांगोळी पांढऱ्या याच्याने काढा आणि त्याच्यावर फक्त हळद कुंकू टाकलं, नाही रंग भरले तरी चालेल, तुम्ही हळद कुंकू टाका. पण रांगोळी हे पण एक शुभतेचं प्रतीक आहे आणि नवरात्रीमध्ये तुम्ही रांगोळी काढली ना तर नवरात्रीचा जास्त आपल्याला फायदा करून घेता येईल. यानंतर लक्ष्मीची पावलं. कोणतेही प्लास्टिकचे लक्ष्मीचे पावलं लावण्यापेक्षा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. लक्ष्मीचे असे धातूचे पावलं मिळतात, तुमच्या इथे जवळ कुठे मिळालं नक्की घ्या, नाही मिळाला मी परत तेच सांगेल, स्क्रीनवर तुमच्या मदतीसाठीच मी हा नंबर देते. बघा, मी नेहमी सांगते की तुम्हाला नाही मिळालं तर या नंबरवर तुम्ही मागवू शकता. या लक्ष्मीच्या पावलांवर काहीतरी खुणा आहे, त्या प्रत्येक खुणांचं महत्त्व आहे. याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर पण आहे. त्याच्यावर त्रिशूळ आहे, कलश आहे, चंद्र आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे आणि त्याचा काहीतरी फायदा होतो आपल्याला. म्हणून ह्या लक्ष्मीच्या पाव-, पावलं जे आहे ते तुम्हाला उंबरठ्यावर लावायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला हळद कुंकू घालून रोज तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक पोटली बनवायची आहे.
त्या पोटलीमध्ये तुम्हाला एक छोटीशी तुम्ही कापडाचा तुकडा घ्या, त्यामध्ये तुम्हाला सात लवंग, एक हळकुंड आणि पाच पिवळ्या कवड्या टाकायच्या आहे. देवासमोर उभं राहून तुम्हाला उजव्या हातामध्ये ते घ्यायचं आहे. देवाला प्रार्थना करायची आहे, देवी आईला प्रार्थना करायची आहे, कुलस्वामिनीला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या घराचं वाईट गोष्टींपासून संरक्षण कर, माझ्या घरामध्ये सुखशांती नांदू दे. आपल्या घराच्या वैभवासाठी, सुखासाठी, दुःख न येण्यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर वरती तुम्ही मध्ये उजव्या डाव्या कोणत्याही साईडला जिथे व्यवस्थित जागा असेल तिथे तुम्हाला ही पोटली मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने वरती तुम्हाला बांधायची आहे. तर बघा, अतिशय हे महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहे. या सगळ्या गोष्टी मुख्य दरवाजाला आपल्याला नवरात्रीच्या वेळेस करायच्या आहे, जेणेकरून देवी आईचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. देवीचं संरक्षण कवच आपल्या घराभोवती आपल्याला तयार करायचं आहे की जेणेकरून आपल्यावर दुःख संकट येणार नाही आणि आले तरी आपली देवी आपल्या पाठीशी उभी राहील, त्या दुःखातून मार्ग आपल्याला सांगेल, दुःखातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला ती मदत करेल. तर ही मुख्य दरवाजाची काळजी नक्की घ्या. सांगितलेल्या गोष्टी कराल तुम्ही अशी मी अपेक्षा करते. तर ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.